बघा मित्रांनो, आता आपल्याला ही फिल इन the blanks करायचे आहेत. हा मुलगा गाणं गाताना दिसतोय ना, म्हणून आपण त्या मुलाच्या उद्देशाने आपण ही माहिती भरणार आहोत. Hello, my name is, इथे तुमचं नाव लिहू शकता, Vihaan. I am a singer. I am a singer. I like to sing. I like to sing. मला गायला आवडतं. My favourite subject is music and I live in Kalyan. आता इथं तुमच्या गावाचं नाव लिहू शकतात. आता इथं त्यांनी हे पण भरायचं आपल्याला. There is one person A and the another person is B. The A is asking, how are you feeling? म्हणजे तुला कसं वाटत आहे. The B will respond, I am. आता तीन प्रकारे रिस्पॉन्ड करू शकतो. तो जर हसत असेल किंवा असं स्माईल देत असेल तर मग I am smiling. तो जर रागात असेल तर I am angry. And जर तो रडत असेल तर म्हणतो I am crying. बरोबर की नाही? तर आपण काय करूया, याचे नाव लिहून देतो मी, I am smiling, I am angry आणि I am crying. आता यापैकी तुम्ही कोणतंही टाकू शकता तिथं. ठीक आहे, मग चला हसूया. I am smiling.